वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून रेशन दुकानदार विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेलेत. रेशन दुकानदारांना टू जी ऐवजी four G e P O S machine मिळावी यासह विविध मागण्या घेऊन रेशन दुकानदार आंदोलन करतात. मात्र राज्य सरकारकडून या आंदोलनाला कसलाच प्रतिसाद न मिळाल्याने शासनाचा निषेध करत जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा निर्धार रेशन दुकानदारांनी केला. यामुळे जिल्ह्यातील तब्बल एक हजार सहाशे सत्तर रेशन दुकाने बंद असून सुमारे नऊशे ते एक हजार टन धान्य वितरण ठप्प झालं. यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. दरम्यान या आंदोलन आज तिसरा दिवस असून सरकारने वेळीच दखल नाही घेतली तर आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा आंदोलकांनी दिला.
आता आमच्या पूर्ण को महाराष्ट्र भारतातील सर्व रे रेशन व्यवस्था ही आता बंद आहे, कारण की आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण अजून झालेल्या नाही आहेत. गेली अनेक वर्ष आमच्या मागण्या प्रलंबित आहेत, त्या अजून होत नाही आहेत. त्यासाठी सर्व भारतातील रेशन दुकानदार ह्या संपात आहेत. त्यात कोल्हापुरात तसेच सगळी दुकानदार संपात आहेत. आम्ही सोळा तारखेला दिल्लीत धडक मोर्चा करणार आहे आणि त्याचबरोबर काही आमच्या कमिशन वाढीसाठी, पॉज मशीनसाठी ह्याही मागण्या आहेत, त्या त्या अजून पूर्ण झालेल्या नाहीत.
हं, हं,
वारंवार हे करून सुद्धा तक्रार करून पॉज मशीनची अजून प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाही आहे.
हं. अ, संपाचा आजचा तिसरा दिवस आहे. अ, काय सांगाल? अ, सगळी वितरण व्यवस्था ठप्प झाल्याचं चित्र पाहायला मिळतं.
आता आमची ही पाच तारखेपर्यंत आम्ही या संपाचा एक दिशा ठरवणार आहे. पाच तारखेनंतर आम्ही ह्याच्यावर काय ते आम्ही पुढं शा शासनाबरोबर बैठक करून ती पुढची हे करणार आहे.
ओके, नमस्कार.
Niranjan Manohar Hundekari.
All India Fair Price Shop Dealers फेडरेशनच्या नेतृत्वाखाली देशातल्या सदतीस राज्यापैकी आज अठ्ठावीस राज्यांच्यामध्ये शंभर टक्के संप आहे. महाराष्ट्रातल्या सदतीस जिल्ह्यांच्यामध्ये स सव्वीस जिल्ह्यांच्यामध्ये संप शंभर टक्के आहे. महाराष्ट्रातल्या एकूण पन्नास हजार दुकानदारातले चव्वेचाळीस हजार दुकानदार आज शंभर टक्के संपावर आहेत. आणि आज संप करण्याचा आमचा उद्देश नाही, तर सरकारनं आमचा हा संप लादलेला आहे. आमच्या मागण्यांच्याबद्दल गेले दोन तीन वर्ष आम्ही संसदेमध्ये मुंबईला, दिल्लीला मोर्चे काढून सरकारला या प्रश्नाचं गांभीर्य दिलं, परंतु अद्याप ते दुर्लक्ष करतायत, उदासीन आहेत, म्हणून आज संप आहे. मुख्य मागणी याच्यामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेतल्या दुकानदाराला किमान पन्नास हजार रुपयाची इन्कम गॅरंटी प्रोग्राम पाहिजे. आजचं ते दीडशे रुपये कमिशन आहे, तीनशे रुपये पाहिजे. तसंच रेशन व्यवस्था सक्षम करण्यासाठी गहू, तांदूळ व इतर जीवनावश्यक वस्तू रेशनमध्ये विकल्या पाहिजेत, त्याची त जबाबदारी केंद्र सरकारनं घेतली पाहिजे. योजना केंद्र सरकार, अंमलबजावणी राज्य सरकार करतं आहे. राज्य सरकार जबाबदारी काय घेत नाही आणि केंद्र सरकार उदासीन असल्यामुळे आम्हाला संप करावा लागतो आहे, याची आम्हाला खंत आहे. संपाची इच्छा नसताना सरकारनं आमच्या खंप संप लादलेला आहे. आम जनतेला माझी विनंती आहे, सं सरकारवर दबाव आणण्यासाठी तुमचीसुद्धा आम्हाला साथ अपेक्षित आहे. रेशन व्यवस्था टिकली तर अन्न सुरक्षा कायदा टिकणार आहे, संरक्षण अन्न सुरक्षेचं संरक्षण होणार आहे आणि म्हणून संपाला साथ द्यावी अशी मी विनंती करतो.
मध्ये आणि जिल्ह्यातली काय परिस्थिती आहे?
महाराष्ट्रात पन्नास हजारच्या दरम्यान रेशन दुकान आहेत. महाराष्ट्राचे जिल्हे सदतीस आहेत, त्यातल्या अठ्ठावीस जिल्ह्यांच्यामध्ये शंभर टक्के संप आमचा चालू आहे. उर्वरित जिल्ह्यांच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सोळाशे दुकानं आहेत, शंभर टक्के ती संपावर आहेत. कोल्हापुरातच नाही, कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, या माझ्या कार्यकक्षांच्यामध्ये शंभर टक्के संप आहे. राज्यातला आजचा रिपोर्ट घेतला असता पॉज मशीन कुठेही चालू नाही. पॉज मशीनच्या बाबतीत एक गुंता तयार झाला आहे. जमाना फाईव्ह जीचा आला आहे, टू जीचं मशीन दिलं जातं आहे. तर रोज ग्राहकांच्या आणि आमच्या तक्रारी होत आहेत. सरकारनं फाईव्ह जी मशीनसुद्धा ताबडतोब द्यावं या मागणी आहे.